नांदगावात वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. नांदगाव तालुक्यात दुपारच्या सुमारास वादळवारे व विजेच्या कडकडाटासह बेमोसमी पावसाने हजेरी लावली. गारपीटही झाली. दुपारी अचानक आलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गाची शेतात असलेला शेतमाल झाकण्यासाठी एकच तारांबळ उडाली होती. तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. सोमवारी सायंकाळी पावसाने अल्पशी हजेरी देखील लावली होती, परंतु आज मंगळवारी अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली. पावसाबरोबरच गारा देखील मोठ्या प्रमाणात पडल्या. तसेच या पावसामुळे शेतात पाणी साचले होते. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात तापमानाची वाढ झाली होती. यामुळे उष्णतेत देखील वाढ झाली होती. पाऊस पडल्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला होता. नाशिक तेज डिजिटलसाठी अमर आढाव.